आज सर्व भारत देशामध्ये आपण सर्वजण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करीत आहोत. त्याचाच भाग म्हणून आपल्या परिसरातील ही N P English school याही शाळेमध्ये आपण सर्वजण हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी आपल्या संस्थेचे प्रमुख पाथरीकर सर, मंचावर उपस्थित असलेले सर्व पालक बंधू, बाजूला बसलेल्या सर्व भगिनी, त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपस्थित आपले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग या सर्वांना मी या ठिकाणी माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जसा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली हे स्वातंत्र्य जनतेला बहाल करण्यात आलं आणि तोच दिवस आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा करीत आहोत. हा देश साजरा करीत असताना आपण या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या हुतात्म्यांना आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांची आठवण करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळं या प्रसंगी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या हजारो आपल्या हुतात्म्यांनी या देशाचा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे आपलं हुतात्म्य बहाल केलं त्या सर्वांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचप्रमाणे हे स्वातंत्र्य या भारताची राष्ट्रीय एकात्मता, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालण्याची जी काही शिकवण आपल्याला राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि आदर नेत्यांनी आपल्याला दिली, ते टिकून ठेवण्याचं काम तुम्हा आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि या शाळेचा मी प्रयत्न बघतोय, ही शाळा सुरू झाल्यापासून जो काही प्रयत्न या ठिकाणी सुरू झाला त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंसं आहे. पात्रीकर सर आणि त्यांचे ज्या शिक्षक वृंद आहेत, खूप मेहनत घेऊन ते लहान लहान मुलांना या ठिकाणी शिकवतात. कारण मी प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न असतो. कारण आताच ज्या मुलांनी आज या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त बोलून बोलायची हिंमत माईकवर केली, ही हिंमत खरंच वाखाणण्याजोगी आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे मुलं आपल्या शाळेचं नाव, आपल्या पालकाचं नाव आणि आपल्या गावाचं नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही, हेच मला या ठिकाणी खास करून सांगावंसं वाटतं. त्या सर्व बालकांचं मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो की त्यांनी जमेल त्या भाषेमध्ये त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांना बोलवतं करण्याचं काम ज्या शिक्षिका आपला स्टाफ आहे त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे आणि तो खरंच प्रयत्न या ठिकाणी वाखाणण्याजोगा आहे. मी मोठमोठ्या शाळेमध्ये विविध कार्यक्रमामध्ये जात असतो, पण हा प्रयत्न मला बघून खूप आनंद आणि कौतुक या ठिकाणी होत आहे. तर मी या ठिकाणी खास आज जास्त न बोलता या शाळा जशी दिवसेंदिवस या वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी भरभराटी घेत आहे, या सर्व कार्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पालकांना विनंती करतो की छोटी शाळा आहे, वेळ प्रसंगी काही शाळेला मदत वगैरे लागली तर तुम्ही मदत कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण छोटी शाळा आहे, कारण बाकी आमदार खासदार मंत्र्यांच्या शाळा असतात तिथं काही कमी नसतं, पण तिथं शिक्षण कमी असतं. हे मनापासून काहीतरी कार्य करायचं आहे. समाजसेवेचे वेडा असलेले पात्रीकर सरांनी हा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे या प्रयत्नाला कुठेही खोडा न बसता हा प्रयत्न अधिकाधिक जोमामध्ये चांगला व्हावा आणि आपल्या या शाळेतील विद्यार्थी हे भविष्यातील चांगले नागरिक या देशाचे घडावे यासाठी तुम्हा आम्हाचा प्रयत्न अधिक प्रमाणे या ठिकाणी चांगला घडावा अशाच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जाता जाता दोन मिनिटं या ठिकाणी सांगू इच्छितो, मी डॉक्टर सोमीनाथ पाटील वनारसे, माझं गाव विटा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी या शाळेच्या सोबतच एक अजून एक राष्ट्रीय कार्य या ठिकाणी करत असतो. मी व्यसनमुक्ती सल्ला आणि मार्गदर्शन केंद्र माझं आहे, मी डॉक्टर आहे. आणि व्यसनापासून आपण सर्वांनी जर दूर गेलं तर आपल्या कुटुंबाचं जे काही वातावरण आहे ते चांगलं राहील आणि मुलांना आपल्याला चांगलं शिकवता येईल. कारण आपण जी कृती आपल्या घरा आणि कुटुंबामध्ये करत असतो तीच कृती मुलंही भविष्यात करू शकतात. त्यामुळं पालकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचं व्यसन एक तर करूच नका आणि जे काही करत असतील चुकत नाही ते मुलांसमोर करू नका, अशीच आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांना उपस्थितांना आणि सर्व शिक्षक वृंदांना, बंधू आणि भगिनींना मी या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.